समृद्धी महामार्गावरून दररोज हजारो वाहने नागपूर मुंबई दरम्यान धावत असतात. अशात चॅनल नंबर एकशे सहा नजीक एक भीषण अपघातासारखी घटना घडली. नागपूरहून मुंबईकडे टमाटर घेऊन जाणाऱ्या ट्रकला अचानक आग लागली. ट्रकच्या कॅबिनमधून धूर निघताना पाहताच चालक आणि वाहक यांनी प्रसंगावधान राखत गाडी थांबविली आणि ट्रकमधून बाहेर पडले. क्षणातच ट्रकच्या संपूर्ण बॉडीला आगीने वेढले आणि काही वेळातच ट्रक जळून खाक झाला. घटनेची माहिती समृद्ध महामार्गावरील नियंत्रण कक्षाला मिळताच धामणगाव नगर परिषदेच्या अग्निशामक पथकाला तत्काळ रवाना करण्यात आले. अग्निशामक कर्मचारी घटनास्थळी पोहोचताच आगीवर नियंत्रण मिळविण्याचे प्रयत्न सुरू करण्यात आले आणि सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र ट्रकमधील सर्व टमाटर आगीत भस्मसात झालेत. प्राथमिक चौकशीतून हे स्पष्ट झाले आहे की ट्रकमधील इलेक्ट्रिकल तांत्रिक बिघाडामुळे ही आग लागली असावी असा अंदाज अधिकाऱ्यांनी सांगितला. अधिक तपास संबंधित विभागाकडून सुरू आहे. समृद्धी महामार्गावर वाहनांच्या सुरक्षेसाठी वेगवेगळे उपाय करण्यात आले असले तरीही अशा प्रकारच्या आगीच्या घटना थांबत नाहीयेत. प्रवाशांनी वेळोवेळी वाहनांची तपासणी करून अशा दुर्घटना टाळण्याचे आवाहन प्रशासनाकडून करण्यात येत आहे.